तुम्हाला माता लक्ष्मीची कृपा हवी आहे का? माता लक्ष्मीची कृपा झाली तर तुम्हाला पैशाची कमतरता कधीच जाणवणार नाही. पण त्यासाठी करायचं आहे काय? शुक्रवारच्या दिवशी तीन गोष्टी करणं टाळायचं आहे. चुकूनही या तीन गोष्टी करायच्या नाहीत. कोणत्या आहेत त्या तीन गोष्टी? पहिली गोष्ट म्हणजे शुक्रवारच्या दिवशी कुणालाही उधारी देऊ नका, कुणालाही उसने पैसे देऊ नका. नंबर दोन, शुक्रवारच्या दिवशी कुणालाही साखर उसनी देऊ नका. साखर ही शुक्रग्रहाची कारक आहे, त्यामुळे शुक्रवारच्या दिवशी कुणालाही साखर उसनी देऊ नये. आणि नंबर तीन, सगळ्यात महत्त्वाचं, शुक्रवार हा माता लक्ष्मीला समर्पित असलेला वार आहे, त्यामुळे या दिवशी खोटं बोलू नका, कुणालाही फसवू नका, मांस मदिरा याचं सेवन करू नका. हे तीन नियम पाळा आणि मग बघा माता लक्ष्मीची कृपा होते की नाही. त्याचबरोबर जमलं तर शुक्रवारच्या दिवशी दानधर्मही नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक subscribe करा. श्री स्वामी समर्थ.